Audio Jungle.
तो अधिक तर काही न बोलता या मातेला मी अखेरची श्रद्धांजली समर्पित करतो. हरिओम शांती.
वैकुंठवासी हौसामाई गणपत विचारे यांच्या पिंडदान विधीच्या निमित्तानं उपस्थित शोकाकुल बंधू आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावरती त्यांनी मुंबई या ठिकाणी अतिशय नावलौकिक कमावला आणि हे करत असताना त्यांनी आपल्या गावाला विसरलं नाही. अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय असा सहभाग या ठिकाणी राहिला. ते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक रामशेठ विचारे, आदरणीय प्रमोदजी बांगर साहेब यांच्या माध्यमातून नेहमी त्यांच्याबद्दलचं ऐकणं हे असतंच. आणि अशा कुटुंबातील या माता जाण्यानं त्यांना दुःख होणं साहजिकच आहे. या त्यांच्या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. मी उपस्थित आपण साऱ्यांच्या वतीनं या मातेला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करत असताना प्रभूचरणी प्रार्थना व्यक्त करतो की या चिरंजीवी आत्मा सद्गती लाभो. रामकृष्ण.
यानंतर श्रद्धांजली अर्पण करतील जिल्हा दूध उद्योग संघाचे आदरणीय बाळासाहेब खिल्लारी. या ठिकाणी मंत्री महोदयांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले.
पवित्र अशा ठिकाणी स्वर्गीय श्रीमती हौसाबाई गणपत विचारे या मातेला दशक्रिया विधीच्या निमित्तानं ज्यांनी प्रवचनरूपी प्रबोधन केलं ते हरिभक्तपरायण भरत महाराज थोरात आणि आपण सर्व या परिवारचे नातेवाईक आप्तेष्ट पै पाहुणे. मी माझ्या आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी या कुटुंबाबद्दल सांगितले. आपल्या परिसरातून जे जे कुटुंब मुंबईला गेली, मुंबई आणि जवळच्या परिसरामध्ये खूप मोठा नावलौकिक कमवला. या मातेची चारही मुलं कर्तबगार निघाली. आज या कुटुंबावरील प्रेमापोटी वनमंत्री गणेशजी नाईक साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि आमच्या सगळ्या नातेवाईकांच्या वतीनं, त्यामध्ये काळे घोडके गुंजाळ परिवाराच्या वतीनं या मातेच्या प्रती आदर व्यक्त करून भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. रामकृष्ण हरी.
या दशक्रिया विधी प्रित्यर्थ ज्यांची आपण अगदी आदराने वाट पाहत होतो ते महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेब उर्फ दादा यांचं आगमन झाले. त्याचबरोबर त्यांच्यासोबत माजी खासदार व नवी मुंबईचे प्रथम महापौर आदरणीय संजीवजी नाईक साहेब, त्याचबरोबर जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अतुलजी बेनके साहेब, रवींद्रजी इथापे साहेब, त्याचबरोबर पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य आदरणीय आशाताई बुचके, संतोष नाना खैरे आणि गणेश भाऊ कोवडे, तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय शरददादा सोनवणे या सर्वांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय रवींद्रजी थाबे साहेबांना विनंती, आपण या ठिकाणी 2 मिनिटासाठी आपणाला विनंती इकडे यायचंय.